पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. अतिधोकादायक झालेली झाडे तोडली जात नसल्यानं शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले यांनी आक्रमक होत केडीएमसीचे मुख्य उद्यान अधीक्षक संजय जाधव यांच्या कार्यालयाबाहेर ठिय्या मांडला. सध्या पावसाचे दिवस असल्यानं झाडे पडण्याची, फांद्या तुटण्याची शक्यता आहे. यामुळे खबरदारी म्हणून वाढलेल्या फांद्या अथवा धोकादायक झाडे तोडण्यासाठी कल्याण पश्चिमेतील 21, 22, 28, 29 या प्रभागातील नागरिकांच्या अनेक तक्रारी या उगले यांच्याकडे येत असतात. नागरिकांच्या तक्रारीनुसार मोहन उगले यांनी ही झाडे तोडण्यासाठी आणि फांद्या छाटण्यासाठी महापालिकेकडे वारंवार तक्रार करून देखील अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केल्याने आज मोहन उगले यांनी आज उद्यान अधीक्षकांच्या कार्यालयाबाहेर ठिय्या मांडला. उद्यान विभागाकडे 20 कोटी रुपये निधी असून देखील ही झाडं तोडण्यासाठी अथवा फांद्या छाटण्यासाठी केडीएमसी कारवाई करत नाही. एखादे झाड तोडण्यासाठी कामगार पाठवल्यास पुन्हा त्यांना दुसऱ्या प्रभागात पाठवलं जात आहे. यामुळे अर्धवट फांद्या छाटून हे कामगार दुसरीकडे जात असल्यानं पावसाळ्यात झाडं पडून एखादी दुर्घटना झाल्यास त्याला जबाबदार कोण असेल, असा सवाल उगले यांनी करत केडीएमसीचे उद्यान अधीक्षक संजय जाधव यांच्या दालनाबाहेर ठिय्या मांडला. यावेळी येत्या 2 दिवसात प्रभाग क्रमांक 21, 22, 28, 29 या प्रभागातील झाडांच्या फांद्या छाटण्यासाठी आणि अतिधोकादायक झालेली झाडे तोडण्यासाठी कर्मचारी उपलब्ध करून दिले जातील, असं आश्वासन केडीएमसीचे मुख्य उद्यान अधीक्षक संजय जाधव यांनी दिलं असल्याची माहिती उगले यांनी दिली.
कल्याण डोंबिवली महापालिका परिक्षेत्रामधील जी धोकादायक झाडं आहेत, जी लोकांच्या घरांवरती आहेत, जी तारेच्या कंपाऊंडला लागून आहेत आणि जी पडून वित्तीय आणि जीवितहानी होऊ शकते, अशा प्रकारच्या तक्रारी मी गेले 2 महिने संजय जाधव आणि अनिल तांबोरे यांना देत आहे. परंतु त्या सर्व गोष्टींकडे ते लोक गांभीर्याने पाहत नाही. उलट पक्षी चेष्टा मस्करीवारी नेण्याचा विषय आहे असं ते समजतात. परंतु जर का एखादी जीवित वित्तीय हानी झाली आणि त्याच्यामध्ये जर का माणसं दगावले, मग तेव्हा प्रशासन जागा होईल का? मग जर का आलेली तक्रार निरसन करायच्या वेळेस निरसन केली नाही तर पुढचे जे प्रश्न उद्भवणार आहेत ते उद्भवणार नाही, असं माझं वैयक्तिक स्वतःचं मत होतं आणि त्या दृष्टीने मी यांना वारंवार सांगतो आहे. परंतु त्याकडे काय ते लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतात. आणि झाडं कटिंग कापायचं हे टेंडर दिलेलं आहे, 30 लाख, 35 लाख, 40 लाख असे टेंडर दिलेले आहेत. मग जर का तुम्ही टेंडर दिलेलं आहे तर त्या इसमांकडून काम का करून घेत नाही? आणि जर का माणसं पाठवली तर ते 1-2 माणसं पाठवतात आणि ते 1 तासाने घेऊन जातात. त्यामुळे जर का महापालिका ह्या उद्यान विभाग ट्री गार्ड कटिंगसाठी लाखो रुपये टेंडर काढते, या उद्यान विभागामध्ये जमा असलेली रक्कम 20 करोडच्या अधिक आहे. मग ते गार्डन विभागामध्ये, उद्यान विभागामध्ये विविध ठिकाणी खर्च करणं गरजेचं आहे, ते तर करत नाही. आणि मस्त बँकेत पैसे ठेवतात, व्याज चालू आहे. त्यामुळे जनतेच्यासाठी असलेले पैसे जनतेसाठी खर्च करा असं मी वारंवार सांगतो. आणि ही जी वाढलेली झाडं आहेत, यांच्या फांद्या छाटा, ह्या पण तक्रारी करतो. उद्या लोकांच्या घरावर पडलं आहे, त्यांचं छत कोसळलं तर जबाबदार महापालिका आहे का, का संबंधित अधिकारी आहे? मग पैसे कोण देणार त्यांचे? असं माझं मत होतं आणि मी त्यांना सांगितलेलं आहे, तरी त्यांनी आज तागायत दुर्लक्ष केलं. मी परवा दिवशी त्यांना फोन करून आणि मेसेज टाकलेला आहे की जर का माझं काम होत नसेल तर मी तुमच्या दालनाच्या बाहेर बसणार आहे, याची तुम्ही नोंद घ्यावी.